नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामची पोस्ट किंवा Reel तुमच्याकडून चुकून किंवा तुम्ही Delete केलेली असेल आणि ती पोस्ट किंवा Reel तुम्हाला परत वापस परत रिकवर करायची असेल तर ते कशी करायची तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही ज हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहा तर तुम्हाला समजेल. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, मी ओपन करून घेतो इंस्टाग्राम. इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या प्रोफाईलच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या प्रोफाईलच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची जी कोणती पोस्ट किंवा Reel Delete झाली ती परत आणण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वरती थ्री डॉट दिसतील, त्या थ्री डॉटवरती थ्री लाईन्स दिसतील, त्या लाईनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल पहा, your activity. Your ॲक्टिव्हिटीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथं ऑप्शन असेल पहा recently recently deleted recently deleted या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही Delete केलेली Reel किंवा पोस्ट तुम्हाला इथं तुम्हाला दिसून जाईल आणि ती रिकवर करण्यासाठी तुम्हाला त्यावरती तुम्हाला रीलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली थ्री डॉट दिसतील त्या रीलमध्ये आणि त्याचं ऑप्शन असेल रिस्टोअर, रिस्टोअरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर डबल रिस्टोअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची Reel किंवा ही पोस्ट तुमची रिकवर होऊन जाईल. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्टोरीसुद्धा रिकवर करू शकता. इथं या रीलच्या बाजूला स्टोरीचा ऑप्शन असेल, इथून तुम्ही समजा Delete केलेल्या स्टोरी तुम्ही परत त्या आणू शकता. तर मित्रांनो व्हिडिओमधून थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल, व्हिडिओ थोडासुद्धा आवडला असेल आणि यापुढे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.